तुमची हिंदुत्वाची व्याख्या आहे, पण तुमच्या भोवती खूप वाद फिरतात. मी आता तुमच्या काही वादांवरती बोलणार आहे. तुमची काही भाषणं, कीर्तनातलं जे वक्तव्य असेल, तर ताजा वाद घुलेवाडीचाच आहे.
हो,
घुलेवाडीच्या प्रकरणावरती तुम्ही स्पष्टीकरण दिलं, प्रत्येकाने दिलं. Story.comवरती सुद्धा आम्ही त्या गावकऱ्यांशी जाऊन व्हिडिओ केला होता. पण त्याच्यानंतर बाळासाहेब थोरातांनी जे काही दाखवलं सगळं, की ते सगळं पूर्वनियोजित होतं. तुमची गाडी फुटली, ती गावात नव्हती फुटली, आधीच फोडून आणली होती किंवा काय, सगळे CCTV फुटेजसहित दाखवलं. तर तो काय प्रकार होता सगळा? त्यांनी जे व्हिडिओ दाखवले ते काय खोटे होते?
हे बघा, घुलेवाडी गावातलं मुळात बाळासाहेब थोरातांनी ते सगळं दाखवलं, हे फार चांगलं झालं. फार चांगलं यासाठी झालं की सुरुवात तुमच्या PAने केली, हे बाळासाहेब थोरातांनी उभ्या महाराष्ट्राला दाखवून दिलंय. मी रोजच कीर्तन करतो, त्याप्रमाणेच मी घुलेवाडीमध्ये कीर्तन करायला गेलोय, बरोबर. छान कीर्तन रंगात आलंय. रंगात आल्यानंतर साहेबांचा PA खालून म्हणायला लागला, अभंगावर बोला. सुरुवात कोणी केली? PAने केली. सगळ्या गावाला माझं कीर्तन आवडतंय, विषयावर चाललंय, सगळ्यांना पटतंय, टाळ्या घेतोय मी वाक्यांना, हे तुम्ही बघितलंय.
बरोबर.
सुरुवात त्यांच्या PAने केली. त्यानंतर पण मी त्याला विनंती करून थांबवण्याचा प्रयत्न केलाय 4 ते 5 वेळा. तो थांबण्याचं नाव घेत नाही, तो उलट सुलट उत्तरं देतोय. मग मी विनंती केली की यांना बाहेर घ्या, एक शिस्त पाहिजे. जर आपण असे लाडावून ठेवले की कीर्तनात उलट सुलट बोलतील, तरी पण आपण जर चला चला जाऊ द्या जाऊ द्या चालतच राहते, ती प्रवृत्ती बळावते. म्हणजे हे थांबवलेच पाहिजे. मग सभा असू द्या, नाटक असू द्या, नाही तर कीर्तन असू द्या, श्रोत्यांनी काही नियम सांभाळले पाहिजे. हा, एखादी शंका आहे, सहज बोललं, उत्स्फूर्तपणे एखादा विचार आला बोलला, पण मग वक्त्याला परत थांबवतच राहायचं आणि त्यात वेळ घालवायचा बाकीच्या लोकांचं, हे चूक आहे. म्हणजे तुम्ही महाराष्ट्राच्या राजकारणातले एकमेव नेता आहे अजितदादा पवार, त्यांच्या सभेत जर कोणी बोललं ना खालून, ते एकदा ऐकून घेतात, पण पुढचा परत जर बोलत असले ना डायरेक्ट सांगतात तुला शान आहे का रे, गप्प बस. काय होतं त्याने, हे असं जागच्या जागेवर नांग्या ठेचल्याच पाहिजे, त्याच्याने एक शिस्त लागते. आणि बाकीच्या राजकारण्यांनी काय केलं, लाडवून ठेवले, ते बोलायला लागले की <laughs> असं असं आमचाच आहे आमचाच आहे, अरे मग ते तसंच त्रास द्यायला सुरुवात करतात. ती शिस्त मोडायचं काम तिथं केलंय. आणि सगळ्या ह्या खटाटोपामध्ये श्रोत्यांचे अर्धा तास वाया गेलाय ते सगळं मिटवण्यामध्ये, आणि मग पुन्हा कीर्तन करावं लागलंय. मग श्रोत्यांचा जो अर्धा तास वाया गेलाय तो संग्राम बापू भांडारेमुळं गेला का बाळासाहेब थोरातांच्या PAमुळं गेला, हे लोकांना समजलं पाहिजे. म्हणून मी विचारलं की जो खालचा श्रोता म्हणतोय अभंगावर बोला, त्याचा किमान आज कीर्तनाला घेतलेला अभंग तरी पाठ आहे का? हे मी त्याला प्रेमानंच विचारलंय, मी त्याला भाऊ भाऊ दादा दादा करूनच विचारतोय. बाकीचे मध्ये बोलायला लागले तर मी म्हटलं थांबा, तो माझा सहकारी आहे.
आणि तेव्हा त्याला जेव्हा मी विचारले की बाबा तुला अभंग पाठ आहे का किमान मी आज सेवेला घेतलेला, तो पुन्हा तिसरंच बोलायला लागला. मग मी म्हणालो की यांचा काहीतरी मानसिक अडचण आहे, यांना बाहेर घ्या. आणि एवढं सगळं झाल्यानंतर ते माझ्यावर धावून येत आहे, हे उभ्या महाराष्ट्रानं पाहिले. माझ्या हिंदुत्ववादी सहकाऱ्यांनी त्यांना थोपावलं. हे तर मी सांगितलंच, मी पहिल्याच दिवशी सांगितलं की माझ्यावर हल्ला झालाय पण माझ्यापर्यंत ते पोचू शकले नाही, हिंदुत्ववादी पोरं आपली ढाल बनून माझ्या संरक्षणासाठी उभी राहिली. हे तर मी सांगितलंच, पहिल्याच दिवशी सांगितलं. पण त्यांनी जे आक्रमण केलं ती सुरुवात बाळासाहेब थोरातांच्या PA ने केली. नंतर त्यांनी बरंच दाखवले, समजा गाडीचे फुटेज दाखवले वगैरे वगैरे, महाराज सुरक्षित जात आहे. अरे मीच सांगतोय ना, मीच माझ्या पहिल्या बाईटमध्ये सांगतोय की माझ्यावर हल्ला झालाय पण माझ्यापर्यंत पोहोचू शकले नाही, मी सुरक्षित आहे, हे मीच सांगितले. गुन्हे तुमच्यावर जे दाखल केले ते गावकऱ्यांनी दाखल केले. मग आता तुम्ही गावच्या कार्यक्रमामध्ये विध्वंस माजवलाय, गावकरी तुमच्यावर जेवढे कलम टाकता येतील तेवढे टाकणारच आहे, जेवढे तुम्हाला अडकवता येईल तेवढं अडकवणारच आहे. तो राजकारणाचा भाग आहे, त्याच्यात संग्राम बापू भंडारेला ओढू नका. त्यानंतर बाळासाहेब थोरात काय म्हटले की कालचे जे महाराज आले होते ते राजकीय भाषण करत होते आणि म्हणून साहजिकच विरोध झाला. या वाक्याने मी दुखावलं की मी काय राजकीय भाषण केलं घुलेवाडीत. घुलेवाडीत तर मी हेच सांगत होतो की अब्दुल्ल्याला छत्रपती शिवाजी महाराजांनी फाडला, हे मी मांडत होतो. आणि बाळासाहेबजी थोरात इतके मोठे नेते, 40 वर्ष ज्यांनी राजकारण केलंय, स्वतः पद उपभोगले, अनेक पदं उपभोगली, ते व्यक्तिमत्व सरळ सरळ 35 वर्षाच्या पोराबद्दल डायरेक्ट असं विधान करून टाकतंय की त्याने राजकीय भाषण केलं. मग तिथून मी सुरुवात केली की बाळासाहेबजी थोरात मी काय राजकीय भाषण केलं ते तुम्ही दाखवा. मग त्यांच्या सभेमध्ये त्यांनी दाखवायला पाहिजे होतं मी काय राजकीय भाषण केलं ते. ते गाडी दाखवत बसले टोल नाक्यावर, गुन्हा मी नाही दाखल केला तुमच्यावर, तुमच्या गावकऱ्यांनी केलाय. ते घुलेवाडीत बैठक घेऊन दाखवा तुम्ही ते व्हिडिओ, महाराष्ट्राला हे दाखवा sangram bapu bhandare राजकारणावर काय बोलला होता. त्यांनी दाखवलं ते sangram bapu bhandare म्हणतोय सर्वधर्म समभाव मी मानत नाही, अहो उभा देश नाही मानत. आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानात सर्वधर्म समभाव हा शब्द टाकलेला नाहीये. 1976ला तो कोणी टाकलाय तुम्ही तपासा. मूळ संविधानामध्ये सर्वधर्म समभाव हा शब्दच नाही. आणि ते नाहीच मानत, मी नाही मानत तर उभा देश नाही मानत. आणि ते मी पटवून पण देतो की आमच्या हिंदू धर्मामध्ये 10 भाकरी केल्या तर एक भाकर आम्ही गाईला घालतो, आणि याच देशात राहून काही लोक भाकरीसोबत गाय खातात. कोणता सर्वधर्म समभाव, कोणती समानता आहे? हे माझे प्रश्न आहे.
पण हा सगळा वाद झाल्यानंतर वारकरी संप्रदाय ज्या ताकदीने तुमच्यासोबत उभा राहायला पाहिजे होता तो उभा राहिलेला का नाही दिसला?
हे बघा, आमच्या वारकरी संप्रदायाची एक शिस्त आहे. शक्यतो धर्मातलीच माणसं जेव्हा आपापसात भांडत असतात तेव्हा आमची वारकरी मंडळी तटस्थतेची भूमिका घेतात.
मी जर चुकीचा असतो ना साहेब, अख्खा वारकरी संप्रदाय माझ्यावर तुटून पडला असता. तुम्ही मला दाखवा कोणता मोठा कीर्तनकार किंवा कुठला एखादा मोठा महाराज माझ्या विरोधात बोलतोय किंवा बाळासाहेब थोरातांची बाजू घेऊन बोलतोय. त्यांनी तटस्थतेची भूमिका घेतली. का घेतली माहितीये? बाळासाहेब थोरात पण हिंदू आहे आणि संग्राम बापू पण भंडारे पण हिंदू आहे. म्हणून जे प्रतिष्ठित लोक आहेत आमच्याकडं, जे अभ्यासू लोक आहेत, त्यांनी ह्या प्रकरणामध्ये शांत राहण्याचा निर्णय घेतला. ना संग्राम बापू भंडारे सोबत ना बाळासाहेब थोरातांसोबत. मनोमन त्यांनी ठरवलंय कोण बरोबर कोण चूक हे जगाला कळालंय. माझ्या जर कोणी कीर्तनकार तुम्ही दाखवा मला, ते जे एक दोन व्हिडिओ आले त्यांना मुळात ओळखच फार छोटी आहे त्यांची. म्हणजे त्यांची सोशल मीडिया चेक केली तर 50-50 फॉलोअर्सच्या वरती फॉलोअर्स नाहीये. त्यांनी जर एखादं आव्हान केलं तर ते 100 लोक पण एकत्रित जमवू शकत नाही. म्हणजे फेटा बांधला आणि टोपी घातली म्हणजे कोणी वारकरी नाही होत. मला तर दोघा तिघांनी फोन पण केले, म्हटले बापू जरा आर्थिक चणचण चालू आहे, थोडं समजून घ्या, थोडंसं जरा हातभार लागलाय, तुमच्या विरोधात बोलणार आहे. म्हटलं अरे जास्त बोला, तुमचं घर जर चांगलं चालत असेल तर जास्त बोला माझ्या विरोधात. ते एक दोघं जण आहे महाराष्ट्रभर तुम्ही बघा. मुळात बाळासाहेब थोरात त्यांनी माझ्या विरोधात जी सभा केली तिथे एक उल्लेख केला, त्यांनी गंगागिरीजी महाराजांचा उल्लेख केला, नारायणगिरी महाराजांचा उल्लेख केला. मग का हो रामगिरी महाराज का तुमच्या समर्थनार्थ उभे नाही राहिले तिथं? तुम्ही ज्या परंपरेचा उल्लेख करताय आणि सांगताय मी ज्या परंपरेचा पाईक आहे, त्या परंपरेचे महंत का तुमच्या व्यासपीठावर नाहीये? कोणता साधू आहे तुमच्यासोबत? कोणता संत आहे तुमच्यासोबत? नातेवाईक जमा केले म्हणजे खरं नाही ठरत दादा. माझ्यासोबत जे उभे राहिले ना, मला खाजगीत सगळ्यांचे फोन येऊन गेले, संग्राम बापू तू धर्माचं कार्य पुढे घेऊन चाललाय, आम्ही सगळे तुझ्यासोबत आहे, फक्त हिंदू धर्मातला अंतर्गत वाद आहे हा, म्हणून आम्ही फक्त जाहीरपणे बोलणार नाही. हेच जर माझ्या विरोधात जे आधी असते ना, अख्खा वारकरी संप्रदाय उभा राहिला असता. ख्रिश्चन मिशनरी असते ना, अख्खा वारकरी संप्रदाय उभा राहिला असता. पण आपले आपले जेव्हा भांडताय तेव्हा बाकीच्या भावांनी शांतच राहिलं पाहिजे. बाळासाहेब थोरात माझे विरोधी नाही, बाळासाहेब थोरात हिंदूच आहे. आणि ज्या दिवशी साहेबांना कळल ना की संग्राम बापू भांडारेची जी भूमिका आहे ती योग्य आहे, त्या दिवशी तेच स्वतःहून सांगणार आहे. कधी ना कधी तसा दिवस पण येईल, येईल, मला विश्वास आहे.
तो दिवस येईल विश्वास तुम्हाला?
त्यांनाच कळणार आहे की आपण काय केलंय आयुष्यामध्ये.